अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये आपल्या अभिनयाची जादू दाखवणारी अभिनेत्री म्हणजे hemangi kavi. हेमांगीचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो. मराठीसह हिंदी मनोरंजन क्षेत्रातही उत्तम अभिनय साकारत हेमांगीने तिची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. तर हेमांगी सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असते. नुकताच तिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय. यात ती विकी कौशलच्या तौबा तौबा या गाण्याची हुकस्टेप कशी करायची हे शिकवताना दिसते.
गाइस, मैंने फाइनली वो तौबा तौबा वाला स्टेप क्रैक कर लिया है. नहीं आपको लगेगा इसके बाद मैं कैसे गिर गई, मुझसे कैसे नहीं हो पाया, फियास्को पोपट कैसे हुआ, ये सब बताऊंगी नहीं. सीधा पॉइंट पे आ जाते हैं क्योंकि टाइम नहीं है, ड्यूरेशन नहीं है. ये रखा, ये आ गया, ये तो सब देख रहे हैं
क्या करना है, मैं स्प्लिट कर रही थी, ये वो जंप मार रही थी, कुछ नहीं. मैंने मतलब जैसे मैंने
किया है, पता नहीं ये ऐसा है कि नहीं, लेकिन दिखता तो वैसे ही है. देखो, ये रखा, ये आ गए. इसके बाद we need to hop English, okay. <laughs> इसके बाद ये यही वो ट्रांजिशन स्टेप है जिसमें हम सारे कंफ्यूज हो रहे थे क्या करना है. ये रखा, ये आ गए, हॉप, उडी मारायची, मागे यायचंय दोन्ही पायांनी, म्हणजे एक पाय वर, एक पाय नीचे. ये रखा, ये आ गए, ये बस. अभी ये फास्ट करना है हमको. इसमें कमर में ट्विस्ट डालना है, ये हेड मूवमेंट,
जो करना है, एटीट्यूड लाइए, थोड़ा ये ये कीजिए, ये.
थोडं बेंड, थोडं हे, ये आ शुरू. तौबा तौबा तौबा. आणि तुम्ही जितकं मागे जाल तितकं ते छान दिसतंय. ओके.
हेमांगीच्या व्हिडिओवर कलाकारांनी देखील मजेशीर कमेंट्स केल्यात. हेमांगीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.